Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हॅपी इंडिपेंडंट डे सर्वांना. आता घेतली कढईमध्ये मैदा भाजून घ्यायचा आहे. मैदा तर थोडंसंच भाजवायचं आहे आणि भाजल्यानंतर इथे कढईत पाक करून घ्यायचा आहे साखरेचा. त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि आता इथे मी शेंगदाण्याचा कूट आणि मैदा टाकून ते मिक्स करून घेते. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे. त्यानंतर मिल्क पावडर ॲड केली, त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल इतकंच दूध टाकून घेतलं आहे आणि हे दूध टाकल्यानंतर मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार झाल्यानंतर त्याचे 3 भाग करायचे आणि त्यामध्ये आपल्याला कलर ॲड करायचं आहे, कारण 3 कलरमध्ये आपल्याला इथे बर्फी बनवायची. तर या पद्धतीने तिन्ही कलर मी इथे ॲड करून घेतले आणि ते आता मी इथे एका बॉक्समध्ये सेट करून घेते. तर या पद्धतीने असे व्यवस्थित सेट करून घ्यायचे तिन्ही. तर अशी पौष्टिक आणि अशी मस्त कलरफुल आपले ते तिरंगाच्या कलरची बर्फी तयार झाली. इथे मी त्याच्यावरती पिस्त्याचे काप टाकून घेतले. तर या पद्धतीने आता व्यवस्थित कट करून घेतले. बघा किती छान इथे बर्फी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.